विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील नववा धडा ईदगाह याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. चला तर मग स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे पाहूया. प्रश्न 1 आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील अ प्रश्न आहे, गावात कशाची गडबड चालली होती? उत्तर आहे, गावात ईदगाहला जाण्याची गडबड चालली होती. प्रश्न आ आहे, मुलांचा आनंद का उतू चालला होता? उत्तर आहे, मुलांना ईदगाहला जायचे होते म्हणून मुलांचा आनंद उतू चालला होता. ई प्रश्न आहे, हमीदच्या घरी कोण कोण होते? उत्तर आहे, हमीदच्या घरी अमिना आजी होती. प्रश्न ई आहे, नमाज संपल्यावर लोक काय करतात? उत्तर आहे, नमाज संपल्यावर लोक परस्परांना मिठी मारून भेटतात. त्यानंतर उ प्रश्न आहे, अमिनाने दिलेल्या पैशाचे हमीदने काय घेतले? उत्तर आहे, अमिनाने दिलेल्या पैशाचा हमीदने चिमटा घेतला. यानंतर आहे प्रश्न 2, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, ईदच्या दिवशीची सकाळ कशी आहे? उत्तर पाहूया. ईदच्या दिवशीची सकाळ रम्य व सुंदर आहे. झाडे हिरवीगार दिसत आहेत. शेतात समृद्धी डोलत आहे. आकाश लालेलाल झाले असून सूर्य सुरेख दिसतोय. गावात ईदगाहला जाण्याची तयारी सुरू आहे. ईदगाहला जायचे असल्यामुळे मुलांचा आनंद उतू जात आहे. प्रश्न आ आहे, ईदच्या दिवशी मुलांचा आनंद कसा आहे? उत्तर पाहूया. गावातली मुले आपापल्या वडिलांबरोबर ईदगाहला चालली आहेत. मुले कधी धावत धावत पुढे जायची, कधी एखाद्या झाडाखाली उभे राहून बाकीच्यांची वाट पाहायची. नमाज संपल्यानंतर मुले मिठाई व खेळणी घेण्यासाठी जाणार होती, म्हणून मुले आनंदी होती. प्रश्न ई आहे, हमीद कोणत्या आनंदात होता? उत्तर पाहूया. अब्बाजान पैसे कमवायला गेले आहेत, ते खूप पिशव्या भरून पैसे घेऊन परत येतील आणि अम्मीजान अल्लाच्या घरून आपल्यासाठी खूप छान छान गोष्टी आणायला गेली आहे असा हमीदचा विश्वास होता, त्यामुळे तो आनंदात होता.
ई प्रश्न आहे, ईदची प्रार्थना कशी चालते त्याचे वर्णन करा. उत्तर पाहूया. चिंचेच्या दाट सावलीत पक्क्या फरशीवर जाजम घातलेले होते. रोजे करणाऱ्यांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. नंतर येणारे मागे रांगेत उभे राहत होते. नमाज पडताना सगळे एकदम वाकून गुडघे टेकतात. कितीतरी वेळा ही हालचाल होते. जणू विजेचे लाखो दिवे एकदम लागावेत, विझावेत असे सुंदर दृश्य दिसत होते. नमाज संपल्यावर लोक परस्परांना मिठी मारून भेटतात. प्रश्न उ आहे, ईदगाह जवळच्या मेळ्यात हमीदच्या मित्रांनी काय काय मौज केली? उत्तर पाहूया. नमाज संपल्यावर मुले मिठाईच्या व खेळण्यांच्या दुकानाकडे धावली. मेळ्यात झोपाळा, लाकडाचे हत्ती, घोडे, उंट असलेली चक्रे होती. महमूद, मोहसिन, नूर आणि सम्मी हे हमीदचे मित्र चक्रातील घोड्यांवर, उंटांवर बसले. नंतर सारे खेळण्यांच्या दुकानाकडे गेले. महमूदने शिपाई घेतला, मोहसिनने पानक्या घेतला. नंतर कुणी रेवड्या, कुणी गुलाबजामुन, कुणी जिलेबी तर कुणी करंजी घेतली. अशा प्रकारे मेळ्यात हमीदच्या मित्रांनी मौज केली. पुढे प्रश्न उ आहे, चिमट्याचे काय काय उपयोग होतात? उत्तर पाहूया. फुलके तव्यावरून उतरवायला, विस्तवावर फुलके भाजायला चिमट्याचा उपयोग होतो. तसेच कोणी विस्तवातले निखारे मागायला आले तर चिमट्याने पटापट निखारे उचलून देता येतात. त्यानंतर प्रश्न ए आहे, हमीदने आणलेला चिमटा पाहून अमिना आजीला काय वाटले? उत्तर पाहूया. हमीद यात्रेतून काहीही न खाता पिता एक चिमटा घेऊन घरी आल्याचे पाहून अमिना आजी एकदम दुःखी झाली. परंतु तुझे हात स्वयंपाक करताना भाजतात म्हणून चिमटा आणला असे हमीदने सांगितल्यावर आजीचा राग गायब झाला. तिचे मन भरून आले. तिला रडू कोसळले. पदर पसरून तिने हमीदला आशीर्वाद मागितला. प्रश्न 3 आहे, गाळलेल्या जागी योग्य शब्द लिहा. त्यातील अ आहे, जणू तू साऱ्या जगाला ईदच्या शुभेच्छा देत आहे. या ठिकाणी ईदच्या हा शब्द गाळला होता, तो आपण भरून वाक्य पूर्ण केले आहे. आ आहे, हमीदचे आब्बा मागच्या वर्षी कॉलऱ्याला बळी गेले. इथे कॉलऱ्याला हा शब्द आपण गाळलेल्या जागी भरलेला आहे. ई आहे, हमीदच्या खिशात 3च पैसे आहेत. या वाक्यामध्ये 3च हा शब्द आपण गाळलेल्या जागी भरलेला आहे. आणि शेवटचं वाक्य ई आहे, दुकानदाराने आधी चिमट्याची किंमत 6 पैसे सांगितली. या ठिकाणी 6 हा शब्द गाळलेला होता, तो भरून आपण वाक्य पूर्ण केलेलं आहे.
यानंतर प्रश्न 4 आहे, शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. त्यातील पहिला शब्दसमूह आहे आनंद उतू जाणे. याचा आपण वाक्यात उपयोग करूया. बाबांनी अचानक घरी सायकल आणल्यामुळे रोहनच्या चेहऱ्यावर आनंद उतू जात होता. हा शब्दसमूह आहे धुडकावून लावणे. याचा वाक्यात उपयोग करूया. संदीपचा पावसाळी सहलीला जाण्याचा बेत आईने धुडकावून लावला. पुढे ई आहे मन लालचावणे. याचा वाक्यात उपयोग करूया. गरम समोसे तळताना पाहून किशोरचे मन लालचावले. पुढे ई आहे मनावर ताबा मिळवणे. वाक्य पाहूया. मधुमेह असल्याने लग्नात गोड पदार्थ कमी खाऊन आजोबांनी मनावर ताबा मिळवला. पुढे प्रश्न 5वा आहे, हमीदच्या घरी ईद साजरी केली जाते. तुमच्या घरी कोणते सण साजरे करतात? त्यातील कोणता सण तुम्हाला जास्त आवडतो? तो कसा साजरा करतात? ते 8 ते 10 ओळीत लिहा. उत्तर पाहूया. आमच्या घरी गुढीपाडवा, होळी, पोळा, दसरा, दिवाळी, भाऊबीज इत्यादी सण साजरे केले जातात. या सर्व सणांपैकी दिवाळी हा माझा आवडता सण आहे. दिवाळी हा सण 4 दिवस असतो. दिवाळीला आम्ही आकाशकंदील घरासमोर लावतो. दिवाळीच्या दिवशी आम्ही नवीन कपडे घालतो. आई अंगणात छान रांगोळी काढते. खाण्याची तर खूपच मज्जा असते. आई लाडू, शंकरपाळे, चिवडा, चकल्या, शेव, अनारसे असे अनेक पदार्थ बनवते. दिवाळीत आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मीच्या फोटोचे पूजन करतो. बाबा दिवाळीला आम्हाला कपडे आणून देतात, फटाके आणून देतात. आम्ही आनंदाने फटाके फोडतो. म्हणून दिवाळी हा सण मला खूप आवडतो. या ठिकाणी ईदगाह या पाठाचा आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण इथे पाहिलेली आहेत. या सर्व उत्तरांचा व्यवस्थित अभ्यास करा. आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये लेखन करा. धन्यवाद.